Video रे. हाय, आम्ही भंडारड्या डोंगरावर जात हा, अर्धे वाटेला पोहोचला हा, गडीभर हटलं तर बसून हा. चला तर मग भंडारड्या डोंगरावर अजून व्हिडिओ बनवू.
पाणी पिला.
पिलास रे. असं भाऊ, हाय.
हॅलो.
कसे आहात तुम्ही?
बरं आहे.
बरं आहात ना?
देवाच्या आशीर्वादाने चांगले आहात आम्ही.
हो.
तुम्ही कसं आहात?
बरं, बरंच. हा. हाय. फोटो थांबतो एक. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आम्ही भंडारड्यावर आलेले आहे. अजून जरा अर्धेकुच हा, जरा 2 एक मिनिटं चाला लागेल. मग एकदम वरतं जाण थोडा निसर्ग नांगून घ्या वरतशी. कैनाड, डहाणू आहे, तिकडे थर्मस पॉवर दिसत आहे. दिसला? दर्या मग आहे तिकडे दूर, पण दिसत नाही. ते आम्ही बसून हा आता हटला हा गाडी परत. नांगरे दिनेश भाऊ, हाय कर. नसू भाऊ, हाय. अरे इकडे नांग ना. <laughs> नांगरे अजय भाऊ. हो. <laughs> हाय. सूर्य कुठं आहे रे?
गावठी बिर्याणी तुमच्या समोर आहे. इकडे कॅमेरामॅन बसलेला आहे आपला ऍक्टर नवसू भाऊ आणि इकडे आहे आपले दिनेश भाऊ, काय सांगते म्युझिक मास्टर, काय डायरेक्टर. आणि इकडे दुसरा कॅमेरामॅन आहे आपले
हॅलो.
काय अजय भाऊ आणि मी आहे इकडे. तर आम्ही आता सकाळपासून आलेलो होतो, काही आम्ही व्हिडिओ बनवले आहे, ते नवसू भाऊच्या चॅनलवर टाकणार आहे. त्यांनी काही सॉन्ग बनवलेले आहे.
तर क्षमा करा मित्रांनो, त्याच वर्षी त्यांच्या मोबाईलमधून यूट्यूब चॅनल निघून गेला, कारण त्यांनी नवीन मोबाईल घेतला होता आणि त्यांना ईमेल ID आणि पासवर्ड आठवण नसल्या कारणामुळे त्यांच्या मोबाईलमधून यूट्यूब चॅनल निघून गेला.
आणि आता भूक लागलेली आहे फार, तर आता साधी बिर्याणी बनवली आहे, ती बिर्याणी खाऊया आपण.
दम बिर्याणी.
दम बिर्याणी.
दम बिर्याणी.
ही बघा, बिर्याणी खाऊन केवढी बॉडी बनवली आहे त्यांनी.
दम बिर्याणी.